सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि मीनाक्षी देशमुख लिखित अपराजित योद्धा बाजीराव पेशवे हे लेखमाला आपण सध्या वाचत आहोत. त्यातलं 21वं पुष्प मी आज वाचून दाखवते. तर सुरू करते. दिल्ली शाबूत राहील या कल्पनेने बादशाह थोडा गाफील झाला. खान दौरांचं रिकामं झालेलं मीरबक्षपद त्याने निजामाला दिलं. निजामाला मीरबक्षपद दिल्यामुळे सादत खान नाराज झाला. बादशहाला अद्दल घडवण्यासाठी त्याने नादिरशहाशी संधान साधलं. त्याला जास्त खंडणीसाठी उद्युक्त केलं. नादिरशहाने निजामला बोलावून 20 कोटी खंडणी आणि 20 लाख घोड्यांची मागणी केली. इतकं मिळालं तरच परत जातो, नाहीतर दिल्लीवर कब्जा करतो असा दम भरला. एवढी मोठी रक्कम आणि इतके सगळे घोडे देणं शक्यच नव्हतं. वरचा मुलूख नादिरशहानं घेतलेला, खालच्या महसुलावर मराठ्यांचा हक्क. त्याने नादिरशहाला परोपरीनं समजावलं, पण तो मान्य करीना. त्याने बादशहा, निजाम, कमरुद्दीन, सादत खानला कैद केलं. या शाही कैद्यांना रस्त्याने मिरवीत दिल्लीला आणलं. दुसऱ्या दिवशी दिवाणे खासमध्ये दरबारात मयुरासन सिंहासनावर आसनस्थ झाला. सादत खानला त्याच्या बेईमानीचं फळ मिळालं. नादिर खानच्या पैशाच्या तगाद्याला कंटाळून विष प्राशन करून त्याने आत्महत्या केली. नादिर खानच्या फौजेनं दिल्लीची लूट चालवली. त्यानं आपल्या सैन्याला सर्रास कत्तल आणि लुटीचा हुकूम दिला. दिल्लीची इंच आणि इंच जागा रक्ताने माखली. स्त्रियांच्या विटंबनेला तर सीमाच नव्हती. शेकडो स्त्रियांनी आत्महत्या केली. कोणी विष खाल्लं, कोणी पेटवून घेतलं. रस्ते प्रेतांनी भरले. शेवटी शेवटी तर रस्त्यातच मुडद्यांना पेटवत रस्ता मोकळा केला गेला. शेकडो मुडदे यमुनेत फेकले गेले. हा भयंकर संहार पाहून बादशहा, निजाम, कबरुद्दीने नादिरशहाचे पाय धरून कत्तल थांबवण्याची विनंती केली. कत्तल थांबली, पण लूट चालूच होती. 3 कोटी रोख, अगणित जड जवाहीर, मयुरासन, कोहिनूर हिरा आणि बादशहाच्या जनानातल्या सुंदर स्त्रिया घेऊन मे महिन्यात नादिरशहा पंजाबकडे रवाना झाला. कमरुद्दीन खानाकडूनही 1 कोटी रोख, जवाहर आणि हत्ती घेतले. शेकडो वर्षांच्या कारकिर्दीत मोंगलांनी हिंदुस्थानमध्ये जमवलेली संपत्ती अशी तडकाफडकी लुटली गेली.
या सगळ्या घटनांची खडानखडा माहिती बाजीरावांना त्यांचे वकील, हेर आणि इतर अंमलदार पाठवीत होते. त्यामुळे ते सावध होते. बादशाही फस्त करून इराणी आल्यास काय करायचं याचे डावपेच ते आखत होते. बाजीरावांची इंटेलिजन्स यंत्रणा कशी कार्यरत होती हे यावरून दिसून येतं. पेशव्यांचा वकील बाबूराव मल्हार बर्वे बादशहाच्या कर्नूलच्या छावणीत होता. त्याने पत्रातून आतापर्यंत झालेल्या लढाईपासून ते तहापर्यंतचा सविस्तर वृत्तांत कळविला. यावरून बाजीराव उत्तरेकडील खबरा किती जागरूकपणे ठेवत होते हे लक्षात येतं. प्रसंग पडल्यास ते नादिरशहालाही अंगावर घेण्याची हिंमत ठेवत होते. आणखीही बातम्या येतच होत्या. तिकडे सवाई जयसिंग नादिरशहाला मुबारकबादाची पत्र पाठवीत होता आणि बाजीरावांनाही पत्रावर पत्र पाठवून उत्तरेकडे बोलावीत होता. एका पत्रात जयसिंग म्हणतो, आता राजपूत आणि स्वामी बुंदेले एकत्र आल्यास काहीतरी निकाल लागेल. निजाम सादत खानाने नादिरशहाशी संधान बांधलं. परिणामी तो दिल्लीत आला. बादशहाला पदच्युत केलं. दिल्ली लुटून फस्त केली. राजपुतांना भीती वाटू लागली. आता त्यानं राजपुतानात येऊन राजपुतांना फस्त केल्यास खाली शिरणारच. आता बाजीरावच हिंदुस्थानला वाचवू शकतात असं राजपुतांसह उत्तरेकडील लोकांना वाटू लागलं. परंतु बाजीराव ताबडतोब उत्तरेकडे जाऊ शकत नव्हते. त्यांची सगळी फौज साष्टीच्या मोहिमेत गुंतली होती. वसई वेढा निकरावर आला होता. पोर्तुगीजांवरील मोहिमेतील मोठी फौज काढून घेऊ शकत नव्हते. त्यांची घाईने जाण्याची कितीही इच्छा असली तरी त्यांना सध्या शक्य नव्हतं. दुसरं कारण होतं, नादिरशहा दिल्लीत असेपर्यंत त्याला मागचा सगळा मुलूख मोकळा होता. सरहद्द जवळ होती. माघारी जायला सोयीस्कर अंतर होतं. तो जितका दक्षिणेत येईल तेवढी त्याची लाईन ऑफ कम्युनिकेशन वाढली असती. तो जितका लांब तेवढं बाजीरावांना अनुकूल होतं. नादिरशहाला उपाशी मारणं, त्याच्या तोफा बंदुका या पासून त्याला अलग पाडून मार देणं बाजीरावांना शक्य झालं असतं. नादिरशहा अजमेरला पीराचं दर्शन घेऊन दक्षिणेस येण्याच्या तयारीत असल्याची बातमी आली. पण पक्की खात्री झाल्यावरच वसईच्या मोहिमेतून जेवढी शक्य होईल तेवढी फौज घेऊन बाजीराव निघाले आणि 22 मेला बऱ्हाणपूर गाठलं. तिथे त्यांना उत्तरेकडचे जासूद भेटले. नादिरशहा निघून गेल्याची बातमी कळली. 1 मेला नादिरशहा दिल्लीहून इराणला रवाना झाला. अजमेरला जाण्याचा बेत त्यानं रद्द केला होता.
त्याला बाजीरावांच्या हालचालीच्या बातम्या कळल्या होत्या का? की त्याला कळलं असेल का की बाजीराव म्हणजे दिल्लीचा बादशाह नव्हे, त्यांचे सरदार शिंदे होळकर म्हणजे सादत खान निजाम नव्हे? वेळोवेळी बाजीरावांकडून मार खाणाऱ्या निजामानं बाजीराव या संबंधी नादिरशाहला सावध केलं असेल का? तर आता बघूया पुढच्या भागात याचं काही उत्तर सापडतंय का. तर तोपर्यंत नमस्कार. मंडळी, ही लेखमाला लिहिलेली आहे मीनाक्षी देशमुख यांनी आणि मी Neelima Patwardhan त्याचं अभिवाचन करत आहे. तर पुढच्या भागात आपण उद्या भेटूया. तोपर्यंत नमस्कार.